Hello friends, good morning आणि खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप सकाळ सकाळी एक छान असा व्हिडिओ शूट करायला घेतला आहे आणि सकाळ सकाळचं ऊन आलेलं आहे. जस्ट आम्ही पारायणावरून आलेलो आहे. गुरुचरित्र पारायण लावलेलं आहे वीस तारखेपासून. आज जवळपास चौथा दिवस आहे आणि खरंच खूप थंडी आहे, थोडंसं कोवळं ऊन पडायला लागले आणि जस्ट आलेलो आहे आम्ही. म्हटलं चला एक छानसा व्हिडिओ शूट करावं. पारायण सकाळी सकाळीच आहे, पाच ते सात केंद्रामध्ये आहे आणि खूप छान वाटतंय खरं तर. आणि ज्यांनी कोणी घरात लावलं असेल तर सगळ्यांना खरंच खूप छान शुभेच्छा. आणि जितकं आपण करू खरंच तितकं खूप छान आहे. आणि घरात आलं की आपल्या कामाचा मोड ऑन होतो आणि खरंच खूप कामं असतात घरामध्ये सुद्धा. तर आज एक छान असा केक बनवायचा आणि तो तुमच्याशी नक्की शेअर करेल. खरं तर बऱ्याच दिवसानंतर एक व्हिडिओ बनवते. शक्यतो रोज व्हिडिओ देण्याचा खूप प्रयत्न असतो माझा. तर कुणी कुणी गुरुचरित्र पारायण लावले घरामध्ये किंवा केंद्रामध्ये मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दत्त जयंती येते त्याच्यामुळे सगळ्यांचंच गुरुचरित्र पारायण असेल, काहींच्या केंद्रांमध्ये सप्ताह असेल. तर यावर्षी आमच्याकडे सप्ताह नाही, पण आम्ही गुरुचरित्र लावलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे एक जानेवारीला, मागच्याही वर्षी एक जानेवारीला आम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायण केलं होतं. जवळपास सव्वाशे ते एकशे तीसच्या दरम्यान लोकं बसली होती पारायणासाठी. आणि याही वर्षी गुरुचरित्र पारायण आहे एक जानेवारीला. आमच्या इथून श्री श्री क्षेत्र अकलापूर येथे दत्त दत्तधाम आहे, तिथे खूप छान असा पारायण सोहळा पार पडणार आहे. जवळपास जर कुणी असेल, कुणापर्यंत ही माहिती पोचली नसेल किंवा पॅम्पलेट पोचलं नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेन की या सामूहिक गुरुचरित्राचा नक्की नक्की फायदा घ्या, तुमचं आयुष्य बदलून जाईल इतकं तर मी नक्की सांगू शकते. हे बघा कसं असतं, खूप काही स्वामींकडे मागितल्यावर स्वामी असे अचानक देत नाही, त्यासाठी आपल्यालाही तेवढेच कष्ट करावे लागतात. तर असो, चला आज दिवसभरात जे काय होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर चला, तर आता जो बेस आहे तो बनवलेला आहे, मी बनवून घेतला, म्हणजे कामावरून घेतलं. हे बघा, आणि छान असा बेस आपला झालेला आहे, एकदम छान. आणि याचा खूप छान असा केक मी बनवणार आहे, पण आज तो केक शूटसुद्धा करणार आहे. आणि तो के जो व्हिडिओ आहे तर तो नंतर आपल्या धनश्री केक्स चॅनलला तर येईलच. आणि आता शक्यतो व्हिडिओ टाकायचं मनाशी ठरवलेलं आहे आणि लवकरच हे वर्ष संपत आहे. यावर्षी खूप साऱ्या काही गोष्टी झाल्या असतील, काही चुका झाल्या असतील, काही चांगल्या गोष्टी झाल्या असतील, सगळ्या इथेच विसरून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासूनच यावर डेली व्हिडिओ टाकण्याचं मी मनाशी तरी ठरवलेलं आहे. बघूया आता कितपत पॉसिबल होतं आहे. तर हे दोन स्पॉन्ज बनवून घेतलेले आहेत. कोणता केक बनवायचा हे बऱ्याच जणांच्या लक्षात आलं तर असेलच, पण हा शूट करते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर बऱ्याच वेळानंतर मी तुम्हाला आता भेटते. तर डॉल केक जो होता एक, तर तो बनवलेला आहे आणि खूप छान असा बनवला आहे. तर तुम्हाला मी सकाळी भेटले आणि डायरेक्ट सगळं आवरल्यानंतरच भेटते. खरं तर सध्या खूप धावपळ होते, तुम्हाला माहिती आहे की शॉपमुळे सध्या जास्तच गडबड आहे. आणि आता जो केक बनवला आहे तर त्याचं शूटही केलं आहे, तुम्हाला आपल्या धनश्री केक्सला उद्या नक्की पाहायला मिळेल. आणि खूप छान असा केक बनवला आहे, पण तो आता मी तुम्हाला दाखवणार नाही. आता जर दाखवला तर तुम्ही धनश्री केक्सला जाऊन पाहणार नाही, म्हणून खरं तर तुम्हाला आता दाखवणार नाही. आणि खरंच खूप सुंदर केक झालेला आहे. तुम्हाला आता धनश्री केक्सला पाहायला मिळतीलच केक जास्तीत जास्त. केक भरपूर असतात बनवायला, पण शूटिंगला वेळ नसतो, पण तरीही तुमच्यासाठी वेळात वेळ काढून नक्की शूट करेन. आणि आता मी केक पॅक करते, डिलिव्हर करते आणि पुन्हा बोलते. तर जस्ट केक डिलिव्हर केलेला आहे, त्यांना लवकर पाहिजे होता आणि त्याच्यामुळे तो दिलेला आहे. आणि आता चाललेले आहे थोडंसं बाहेर, कुठे चालले कदाचित त्याचा व्हिडिओ केला तर तोही तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर चल, तर केक मगाशी डिलिव्हर केला आणि थोडं बाहेर जायचं होतं केकचं सामान आणायला, ते घेऊन जाऊन आले आणि आता घरी आलेली आहे. जवळपास आठ वाजलेत, उशीर झाला मला यायला तिकडनं आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी वेगळा शेअर करेन. तर आता सकाळी मी बनवली होती पावभाजी मुलांसाठी, तर मुलांसाठी पावभाजी आहे आणि आम्हाला दोघांना कसं आहे, गुरुचरित्र पारायण जेव्हा असतं तर तेव्हा खाण्याचेही फार पथ्य आहेत. पथ्य म्हणजे कसं की द्विदल काही खायचं नाही, कडधान्य खायची नाहीत, म्हणजे एकदम पालेभाज्या खायच्या, फळभाज्या खाऊ शकता. त्यामध्ये मग तुम्ही एक दल म्हणजे चपाती तर चपातीच खाऊ शकता, भाकरी तर भाकरीच खाऊ शकता. तर या पद्धतीने शेवटी आपल्याला जितकं पाळायचं तितकं आपण पाळतो, जितकं नाही तितकं नाही. असो, थोडीशी पावभाजी आहे मुलांसाठी, ब्रेडही आणला आहे मी मुलांसाठीच. आता आम्ही तर नाही खाऊ शकणार आहे, काहींचं कसं असतं की सगळेच पथ्य पकडतात, काही नाही पकडत, पण आम्ही बऱ्यापैकी पाळतो, जितकं पाळता येईल तितकं पाळतो. हे बघा, तुम्ही किती पथ्य पाळ पाळताय त्याहीपेक्षा किती मनापासून पारायण वगैरे करताय, सेवा करताय, हे खूप महत्त्वाचं आहे. एक वेळ तुम्ही कुठलंही पथ्य नका पाळू, पण खूप मनापासून सेवा करा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, नीट वागा आणि अशा पद्धतीने. तर असो, थोडंसं सामान आणायला गेली होती आणि खूप छान असा एक व्हिडिओसुद्धा शेअर के करणार आहे मी उद्या केकचा तुमच्याशी. आणि सुंदर असा केक बनवला, तो डिलिव्हरसुद्धा केला, पण सॉरी मी दाखवला नाही, कारण तुम्हाला जर इथे दाखवला असता तर तुम्ही माझ्या धनश्री केकला कधी जाऊन पाहिला असता, म्हणून अवतार बघा. तर असो, जे आहे ते रिअल दाखवण्याचा प्रयत्न करते, कुठेही जास्त तामझाम नाही. आणि अशा पद्धतीने आता ज्या क्रीम वगैरे आहेत आणल्यात, केकचं सामान आणलं आहे, ते सगळं ठेवून द्यायचं आहे आणि मग तुमच्याशी नंतर बोलेन किंवा शक्यतो या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. अशीच रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी हजर राहीन. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.